आदाब जय हिंद मैं वाजिद खान और आप देख रहे हैं लेखनी शस्त्र न्यूज लेखनी शस्त्र न्यूज में आपका स्वागत है नमस्कार लेखनी शस्त्र न्यूज मध्य अपने सर्वे स्वागत आहे तापी आणि पूर्णा नद्यांच्या संगमावर व उगम क्षेत्रात पावसाची रिमझिम सुरूच असल्याने हतनूर धरणाच्या पानलोट क्षेत्रात पाण्याची आवक वाढली आज पुन्हा एकदा एक्केचाळीस दरवाज्यांपैकी अठरा दरवाजे खुले करण्यात आले यावर्षी बावीस दरवाजेपर्यंतच उघडावे लागले आहेत मध्य प्रदेशातील बुरणपूर व परिसरात अनेक दिवसापासून पावसाची रिमझिम सुरू आहे तर अजून काही दिवस असेच वातावरण राहणार असल्याचे सांगितले जात आहे म्हणून हे दरवाजे उघडले असल्याचे प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे पुढील काही दिवस दोन्हीही काठच्या गावांनी सतर्कता बाळगावी असे आवाहनही यावेळी करण्यात आले होते आज दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजी हथमूर धरणाची पाणी पातळीवर प्रशासन लक्ष ठेवून आहे वेळ अकरा वाजता पाणी पातळी दोनशे दहा पूर्णांक नऊशे साठ मीटर एकूण पाणी साठा दोनशे तेहतीस पूर्णांक शून्य दलघनमीटर एकूण पाणी साठा टक्केवारी साठ पूर्णांक झिरो पॉईंट पाच टक्के विसर्ग दोन हजार सातशे चौऱ्याण्णव क्युमेक्स अठ्ठ्याण्णव हजार सहाशे सत्तर क्युमेक्स दरवाज्यांची सद्यस्थिती अठरा दरवाजे पूर्ण उघडे बघत रहा लेखनी शास्त्र न्यूज रावेर तालुका प्रतिनिधी विनोद कोळी यांची रिपोर्ट जय हिंद तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन दाबाय अजिबात विसरू नका जय हिंद